सुप्रभात सगळ्यांना. February ते मे जून जुलैपर्यंतसुद्धा हा मोगऱ्याचा सीझन असतो. तर आपण जानेवारीमध्ये मोगऱ्याचं कटिंग करतो आणि मोगऱ्याची सगळी पानं काढून टाकतो. तर आणि त्यानंतर सुरू होतो तो उन्हाळा आणि खूप म्हणजे ऊन असतं ऊन असतं आणि धग खूप असते. तर ह्या दिवसात आपलं कटिंग रुजतं का ह्याच्यावरती मला तुम्हाला सांगायचं आहे. जानेवारीमध्ये मी जेव्हा कटिंग केलेलं होतं तर सहज मी हे Cuttings एका पॉटमध्ये जो मला मोकळा दिसला त्या पॉटमध्ये खोचून ठेवले. म्हटलं आले तर आले, नाही तर असेही आपण टाकूनच देत असतो. तर मग टाकून देण्यापेक्षा ह्या पॉटमध्ये एक आहे ते मी चुंबळ करून लावलेली आहे. मोग मोगरा किंवा जाईजुई हे वेलीचे जे रोपं असतात तर ती चुंबळ करून लावतात. तर बघा तुम्हाला मला हे दाखवायचं आहे की ह्याला कटिंग रुजलेसुद्धा आहेत आणि छानपैकी कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. खूप आनंद झालेला आहे. क पानं एखाद दुसरं पान आलेलं आहे आणि लगेच त्याला कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. म्हणून मी हा व्हिडिओ काढलेला आहे की हे दिवस जे असतात February, आता स्प्रिंग सीझन सुरू हो होतो आणि आपल्याकडे चैत्र महिना असतो, तर तो नवीन पालवी फुटण्याचा आणि नवीन Cuttings रुजण्यासाठी योग्य असलेली असलेलं वातावरण असतं, योग्य हवा असते. तर ह्या दिवसात तुम्ही सगळ्या प्रकारचे परमनंट रोपं जी असतात त्याचे कटिंग करायचे. हार्ड प्रुनिंग केलं तरी चालतं आणि ते तुम्हाला असे कुठेही तुम्ही रुजवून ठेवू शकता. रुजवण्यासाठी असं नाही की काही ठराविक सॉईल मिक्सचर पाहिजे, तर साध्या मातीतसुद्धा तुम्ही रुजवू शकता किंवा तुम्ही एक भाग कोकोपीट घ्या, एक भाग माती, साधी माती घ्या आणि त्याच्यामध्ये नीम पेंट तुम्ही घालू शकता आणि त्याचं सॉईल मिक्स तयार करून पॉट तुम्ही असा तयार करू शकता. मी असं केलेलं नाही आहे, मी फक्त एक माझ्याकडे असाच पॉट पडलेला होता त्याच्यामध्ये रुजवलं. ह्याच्यामध्ये मदनबाण पण आहे आणि दुसरा जो आपला साधा मोगरा आहे तो सुद्धा, दोन्ही एकातच मी खोचून ठेवले होते. तर त्याला पालवीसुद्धा फुटली. उन्हात ठेवलेलं होतं बरं का, म्हणजे सकाळचं ऊन लाव लागत होतं. आणि जशी मी सगळ्या माझ्या फुलझाडांना खतं म्हणजे लिक्विड फर्टिलायझर वगैरे देत होते, याला मी ठोस खतं कुठलीही दिलेली नाही आहेत. लिक्विड फर्टिलायझर मात्र ह्या पण पॉटमध्ये मी घालत होते. म्हणजे कांद्याच्या सालीचं पाणी आणि केळीचं मी रेग्युलरली देत असते. केळीचे तुम्हाला इथं वाळलेले तुकडेसुद्धा दिसतील, सालीचे तुकडे. त्याशिवाय डाळ तांदूळ धुतलेलं पाणी मी कधीच टाकत नाही, त्याच्यामध्ये भरपूर ह्युमिक ॲसिड असतं, त्यामुळे ते तुम्ही अजिबात टाकू नका. आपण पोहे करत असताना पोहे भिजवलेलं जे पाणी आहे किंवा मटकी मूग अशी कडधान्य भिजवलेलं पाणी आहे किंवा ताकाचं भांडं, दह्याचं भांडं आपण संपल्यानंतर विसळून जे घेतो ते कधीच टाकू नका, ते झाडांनाच द्या. त्याच्यामुळे मातीची पौष्टिकता वाढते आणि त्यामुळे चांगली रोपं यायला मदत होते. अगदी छोट्या छोट्या ह्या गोष्टी आहेत, पण ह्यासुद्धा तुम्ही पाळल्यात तर खूप छान रुजतात आत्ता. तर आत्ताचे दिवस February मार्च ह्या दिवसात किंवा आपण आता अक्षयतृतीयासुद्धा येईल किंवा मग आता चैत्र महिना येईल, पाडव्यालासुद्धा तुम्ही करू शकता. तर Cuttings जरूर रुजवा. आता उन्हाळा जरी असला तरी Cuttings रुजतात. तुम्हाला कुठून जर बाहेरून Cuttings मिळत असतील तर ते नक्की रुजवा. Thanks for watching my video. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.